Pachora Badgaon शिवसेनेच्या वतीने 58वा Shivsena वर्धापन दिन निमित्त 1000 झाडं लावण्यात आले. Pachora Bhadgaon शिवसेनेच्या वतीने Pachora शहर, Badgaon शहर व ग्रामीण भाग बूथवाईज तसेच Badgaon ते Pachora, Badgaon ते चाळीसगाव दरम्यान 1000 झाडं लावण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला. आमदार Kishore aapa patil यांच्या आदेशाने हा उपक्रम करण्यात आला. शिवतीर्थ कार्यालय, चिंतामणी कॉलनी या ठिकाणी सकाळी 9 वाजता Pachora शहरातील व तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून चिंतामणी कॉलनीतील शिवतीर्थ येथे वृक्ष लावून उपक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळेस युवा नेते सुमितदादा किशोर पाटील, Shivsena उपजिल्हा प्रमुख किशोर बारावकर, तालुका प्रमुख सुनील भाऊ पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती गणेश भाऊ पाटील, शहर प्रमुख सुमित सावंत, PBC news संपादक प्रवीण ब्राह्मणे, तालुका माझा न्यूजचे संपादक बंडभाऊ सोनार, जिल्हा परिषद सदस्य पदमबापू पाटील, सचिन सोनवणे, आबा गौरव, युवा सेना सूरज जगताप, वैभव पाटील, नितीन चौधरी, किशोर पाटील, जितू पेंढारकर, किरण सूर्यवंशी, राजेंद्र पाटील, Eknath Patil आदी उपस्थित होते.
Pachora Bhadgaon तालुक्याच्या वतीने शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन साजरा होत असून या वर्धापन दिनी माननीय आमदार Kishore aapa patil यांच्या आदेशाने या Pachora ते Badgaon दरम्यान हायवे लगत 1000 वृक्षारोपण, 1000 झाडांचे वृक्षारोपण करण्याचा निर्धार केलेला असून सुरुवातीपासून आम्ही Shivsena या चार अक्षरावर सुरुवात केली राजकारणात आणि किशोरआप्पांनी राजकीय जीवनही Shivsena या चार अक्षरापासून सुरू झालं. धनुष्यबाण हे Shivsena एकनिष्ठ असणारे या सर्व शिवसैनिकांना व या तमाम नागरिकांना मी Pachora तालुक्याच्या वतीने शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तमाम Pachora वडगावमधील शिवसैनिकांना 58व्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज Pachora Badgaon मतदारसंघात तब्बल 1000 झाडांचं वृक्षारोपण आमदार Kishore aapa patil व सगळ्या शिवसेनेच्या परिवाराच्या वतीने आज करण्यात येणार आहे. खरं तर आम्ही चार शब्दाच्या या अक्षरावर प्रेरित होऊन हा संपूर्ण 58 वर्षाचा प्रवास आम्ही करतोय. श म्हणजे शिस्तबद्ध, व म्हणजे वचनबद्ध, से म्हणजे सेवाभावी, ना म्हणजे नामर्दांना जिथं स्थान नाही अशी आमची Shivsena. आणि त्याच सेवाभावी कृतीने आज आम्ही 1000 झाडांचे वृक्षारोपण आज आम्ही करणार आहोत Shivsena Badgaon तालुक्याच्या वतीने. जय महाराष्ट्र.
कोणाचा? ही ताकद कोणाची? जय भवानी की
Kishore aapa, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.